एक मराठा. कोण आला रे, कोण आला? मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. प्रचंड विराट असा स्वागत. वारुळातून मुंग्या बाहेर पडाव्यात तसे मराठे घराघरातून बाहेर पडल्यात आणि बालाघाटावरती एकवटले. जोरदार टाळ्यांनी स्वागत करायचंय दादांचं. प्रचंड विराट, अतिविराट स्वागत. मराठ्यांचे क्रांती सूर्य, महाराष्ट्राचा ढाण्याबाग संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं. दादांचं जल्लोषात स्वागत करायचंय. बघा मराठ्यांचं भगवं वादळ. ड्रोन वाले, ड्रोन, ड्रोन उडवा. ड्रोन वाले, ड्रोन वाले, इशारा बैठक, इशारा बैठक. ड्रोन दिसताय, दिसताय, दोन ड्रोन. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. अत्यंत शिस्तीत पालन आहे. अरे मराठ्यांकडे डीजे पण डीजे वाजवत नाही, कारण पारंपरिक पद्धतीने शांततेच्या मार्गाने स्वागत. बोला छत्रपती शिवाजी महाराज की. वा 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 वा, दिसले का दादा? जोरदार टाळ्या वाजवा पुण्यावरचे. आवाज पोहोचतोय का दादापर्यंत? पुण्यावरची मंडळी जोरदार टाळ्या वाजवा. वा वा, टाळ्यांचा ठेका धरलाय सगळ्यांनी, टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या वाजवा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. घोषणा द्यायच्या, सगळ्यांनी हात वरती करा. सूचना येते, दादांना येण्यासाठी रस्ता करा, रस्ता, रस्ता करा अशी दादांच्या तिथून सूचना येते. प्रचंड टाळ्या वाजवा. कोण आला रे, कोण आला? सगळ्यांनी हात उंचावून, हात उंचावून महाराष्ट्राचा वाघ आलाय म्हणायचं. आणि गणपती बाप्पा बघा, ही गणपती बाप्पा.
तयारी, मुंबईची तयारी. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की. डोळ्याचं पारणं फेडणारा क्षण, मराठ्यांच्या आयुष्यातला हा संघर्षाचा क्षण. उद्या सोनेरी दिवस येतील, पण आजचा संघर्ष आम्ही विसरणार नाही. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. सामर्थ्यशाली नेता आणि मनोज दादा जरांगे पाटील नाव ऐकल्यानंतर भल्या भल्यांना घाम फुटतो असा मराठ्यांचा ठाण्यावाघ मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन झालंय. आपण सगळ्यांनी हात उंचावून दादांचं स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवायला सुरुवात करा. पाटील, पाटील, पाटील. ताला सुरात. पाटील, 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 पाटील. टाळ्यांचा आवाज, ताला सुरात. रस्त्यावरती उभा आहेत सगळे, सगळ्यांनी ताला सुरात टाळ्या वाजवायच्या. पाटील, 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 पाटील. पाटलांची ताकद. कोण आला? बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की. मराठ्यांचे सरसेनापती, महाराष्ट्राचा ठाण्यावाघ, सात कोटी मराठ्यांचा काळीज मनोज दादा जरांगे पाटलांचं आगमन झालेलं आहे. प्रचंड टाळ्या वाजवून दादांचं स्वागत. पाटील, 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 पाटील. गर्दी थोडीशी समोरची गर्दी हटवा, दादांना लवकर पुढे येऊ द्या. छत्रपती शिवाजी महाराज की. बांधवांनो, आवाज साथ देत नाही. मराठ्यांचा आवाज घुमला पाहिजे. प्रचंड टाळ्या वाजवा. मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन आहे. माता भगिनींनो, दादा आपला आपल्याकडे त्या ठिकाणी पाहताय. जोरदार टाळ्या वाजवा माता भगिनींनो. आमची विनंती आहे, दादांनी एकदा उभा राहून, आमची विनंती आहे, संयोजन समितीला विनंती आहे, दादांनी उभा राहून या ठिकाणी महाराष्ट्राचा ठाण्यावाघ मनोज दादा जरांगे पाटलांचं प्रचंड विराट स्वागत या बाळाघाटावरती होत आहे. हर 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 हर.
आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? आता कुठे जायचं? लढेंगे जीतेंगे, लढेंगे जीतेंगे. मराठ्यांचा भगवा वादळ रस्त्या रस्त्यांवरती दिसतोय. मराठ्यांचं भगवा वादळ आणि जरांगे पाटलांचं भगवा वादळ आता मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि त्याची सुरुवात बालाघाटावर होते. प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय. या ठिकाणी मनोजदादांचं आगमन झालंय. अत्यंत शिस्तीत संयमाने सगळे बांधव या ठिकाणी स्वागत करताय. प्रचंड टाळ्यांच्या गजरात स्वागत होत आहे. संयोजन समितीला विनंती आहे, कार्यक्रमाच्या मुख्य मंचावरती फक्त आणि फक्त मराठ्यांचा बुलंद आवाज मनोज दादा जरांगे पाटील फक्त स्टेजवरती येणार आहे, त्याची नोंद आपण घ्यावी. दादा दिसतात का सगळ्यांना? दादा जोरदार टाळ्या वाजवा भावांनो. अमोल भाऊ बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. दादांना पुढे येण्यासाठी रस्ता द्या. मराठ्यांना अभिवादनाचा स्वीकार करा. वाद्य वाजव. एक मिनिट टाळ्या वाजवायच्या, एक मिनिट. हात उंचावून, हात उंचावून. आणि पाटील पाटील नावाचा गजर. पाटील पाटील स्टेजवर येईपर्यंत. अमोल भाऊ कॅमेरा व्यवस्थित. डीजे भाऊ, डीजे बंद करा, डीजे वाजू नका, डीजे वाजू नका. मराठ्यांची ताकद कळू द्या. साऊंड इंजिनियर आम्ही सांगतो तेवढं करा. मराठ्यांची ताकद टाळ्यांमध्ये ताकद आहे. प्रचंड टाळ्या वाजवा. पाटील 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 पाटील. जोरदार टाळ्या, टाळ्या, टाळा सुरात, टाळ्या, टाळा सुरात वाजवा. मराठ्यांचे भगवा वादळ. आणि सगळ्यांना विनंती आहे थोड्या वेळासाठी मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांचं आगमन बालाघाटावरती आगमन झालेलं दादांचं. आणि दादा आता कार्यक्रमाच्या मुख्य स्टेजवरती येणार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, स्टेजवरती गर्दी होणार नाही याची काळजी संयोजन समितीला घ्यायची आहे. प्रचंड टाळ्या वाजवून दादांचं स्वागत. समोरची गर्दी थोडी कमी करा. या ठिकाणी मीडियाच्या बांधवांना चित्रीकरण करायचं आहे, सहकार्य करा. स्टेजवरती संयोजन समितीला विनंती आहे, जास्तीची गर्दी पाठवू नका. स्टेजवरती गर्दी होणार नाही याची काळजी करा. माता भगिनी आहेत, सगळ्यांनी काळजी घ्या. एका जागेवरती गर्दी करू नका. संयोजन समितीला दादांकडून सूचना आहे, हळूवार पुष्पवृष्टी करायची, हळूवारपणे. जोरदार टाळ्या. कोणाला रे कोणाला?
यांच्या मार्गदर्शनासाठी आणि ते देतील त्या आदेशासाठी या ठिकाणी हा समाज या ठिकाणी मोठ्या संख्येने एकत्र आला.
सगळ्यांनी भगवे वरती करा.
त्यांचं स्टेजवर आगमन झालेलं आहे. आणि आता वक्तव्यांचं अभिवादन सर्व समाज बांधवांना करताना
प्रचंड भगवा वादळ. मनोज दादा तुम आगे बढ़ो. आता कुठं जायचं? यानंतर मी मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा माननीय मनोज दादा जरांगे पाटील यांना विनंती करतो, आपण विश्ववंदनीय छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन या ठिकाणी करावं. दादांच्या हस्ते शिवछत्रपतींच्या पुतळ्याचं पूजन होत आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. सर्वांनी जय जयकार करायचा आहे, शिवछत्रपतींचा जय जयकार करायचा आहे. जोरदार टाळ्या वाजवून दादांचं स्वागत या ठिकाणी बालाघाटावरील आपल्या सगळ्या महिला भगिनी, माता भगिनी दादांचं या ठिकाणी स्वागत करतायत. आपण सर्वांनी शिस्तीचं पालन या ठिकाणी करायचं आहे. सर्वांनी शिस्तीत
आपण पाहतो संघर्ष युद्ध
या ठिकाणी दादा शिवछत्रपतींचा पुष्पहार अर्पण करून पूजन करतायत, महाराजांना अभिवादन करतायत.
झालेला आहे.
जोरदार टाळ्या वाजवा.
मुंबईला जाण्यासाठी
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, राष्ट्रमाता जिजाऊ की, छत्रपती संभाजी महाराज की. हर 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 हर. स्टेजवरती गर्दी कृपया करू नये. कृपया कुठलीही सूचना त्या ठिकाणी आम्ही ज्यांना सत्कार करण्यासाठी काही मान्यवरांना बोलवणार आहोत, नाव घेतल्यानंतर वरती यायचंय.
ही केवळ इशारा सभा आहे आपल्याला माहिती, त्यासाठी एवढा लाखोच्या संख्येनं समाज बांधव मांजरसुंभा या ठिकाणी एकत्रित आलेला आहे.
दादांची सूचना आली आहे, सत्कार नंतर स्वीकारणार आहेत. ज्या बांधवाकडून सत्कार होणार आहेत त्यांचे सत्कार दादा नंतर स्वीकारणार आहेत.
आपण पाहू शकतो काही मिनिटामध्ये त्यांचं भाषण या ठिकाणी
आलेल्या पाहुण्यांना येऊ द्या, पुढे बसू द्या. त्या ठिकाणी सर्वांचा सन्मान करा. बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. एकदा हात उंचावून भगवा ध्वज बाहेर करा सगळ्यांनी आणि गरा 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 फिरवा एकदा मराठ्याचे भगवा वादळ. एक वेळा फिरवा आणि मुख्याने नव्हे. पाटील पाटील.
हे एक वेगळं दृश्य या सभेमध्ये मार्कंडेय गमजे या ठिकाणी सभेत
दादांचं आगमन. यानंतर स्टेजवरील मंडळींना विनंती, आपण खाली हो. ताई बसा, खाली बसून घ्या.
समाज व्यक्त करत आहेत.
प्रताप.